नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच एक अपडेट म्हणू शकता किंवा एक नुकतीच आपल्यासमोर काय आलेली आहे तर बातमी आलेली आहे. बातमी नेमकी काय आहे तर मुंबई पोलीस दलामध्ये 12,000 पदं काय आहेत तर रिक्त आहेत. लक्षात घ्या, मुंबई पोलीस दलामध्ये 12,000 पदं काय आहेत तर रिक्त आहेत. मग या एकूण जी काही पोलीस पदं आहेत त्यामध्ये काही उपनिरीक्षकाची सुद्धा पदं आहेत आणि पोलीस शिपायाची पदं आहेत. आता या 12,000मध्ये पोलीस शिपायाची जर आपण पदं बघितली, जवळपास 11,000च्या पेक्षा जास्त काय आहेत पोलीस शिपायाची जी काही पदं आहेत ते या ठिकाणी रिक्त आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये ही जी काही येणारी जाहिरात आहे ती खूप मोठ्या पदासाठी असणार आहे. त्यामुळे तुमची जी काही तयारी आहे ती व्यवस्थितरित्या सुरू असू द्यात, कारण की जी काही अपडेट आहेत, कारण की कालच अजितदादांनी सुद्धा सांगितलेलं होतं की जी काही मंजुरी आहे अर्थ मंत्रालयाकडून दिली जाणारी जी काही मंजुरी आहे ती सुद्धा आता आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये जी काही आपली पोलीस भरतीची जाहिरात आहे ती नक्की त्या ठिकाणी येणार आहे. मग ही नेमकी बातमी काय आहे ते आपण थोडक्यामध्ये बघूयात. ही जी काही एक अपडेट आली होती ती तुमच्या समोर यावी या हेतूने आपण या ठिकाणी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता एकटे जे काही मुंबई शहर आहे, लक्षात घ्या काय म्हटलेलं आहे, एकट्या मुंबई पोलीस दलाचा या ठिकाणी विचार करतोय आपण. मुंबईच्या कायदा आणि सुव्यवस्था जबाबदारी असलेल्या मुंबई पोलीस दलामध्ये पोलिसांची तब्बल 12,899 पदं रिक्त असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. एक RTI जो आहे, जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी काय केलं होतं, एक RTI दाखल केला होता, RTI अर्ज केला होता, त्यांना मिळालेली ही काय आहे तर माहिती आहे. आणि त्या माहितीमधून ही आकडेवारी समोर आली की आपल्या एकट्या मुंबईमध्ये 12,000 पदं जी आहेत पोलिसांची ती काय आहेत, रिक्त आहेत. मग यापैकी सर्वाधिक 11,115 रिक्त पदं ही शिपाई पदाची आहेत. ठीक आहे, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण की एकट्या मुंबईमध्ये एवढं पद रिक्त आहेत. लक्षात घ्या, बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा काय तर जी काही जागा आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी भरल्या जातील. त्यामुळे येणारी जी काही जाहिरात आहे ती अधिक पदाची आपल्याला ठिकाणी सांगता येते. मुंबई पोलीस दलामध्ये शिपाई पदाचे 28,938 पदं मंजूर आहेत. यापैकी 17,827 कार्यरत पदं असून 11,115 पदं काय रिक्त आहेत असं या ठिकाणी काय झालेलं आहे तर या जी काही RTI आहे त्या RTI द्वारे जी काही माहिती मागवली गेली होती, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी ही माहिती मागवली होती आणि त्यामुळे आपल्यासमोर हा मुंबईतला आकडा आलेला आहे. लक्षात घ्या, त्यामुळे व्यवस्थित तुमची तयारी असू द्यात, व्यवस्थित प्लॅनिंग करून त्या ठिकाणी तयारी सुरू ठेवा. त्याचप्रमाणे जो काही सिलेबस आहे तो आपण या ठिकाणी याच्या आधी अभ्यासलेला होता. त्याचप्रमाणे पोलीस भरतीसाठी नेमके कोणते कागदपत्रे लागतात ते सुद्धा आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ मागेच एका दिवशी घेतलेला होता. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर कोणती महत्त्वाची पुस्तकं आहेत यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता की पोलीस भरतीसाठी नेमकं काय वाचायचं. बरेचसे विद्यार्थी घरी बसून तयारी करतात, मग त्यांच्यासाठी नेमकं काय वाचणं गरजेचं आहे यावर सुद्धा आपण काय केलं होतं तर एक व्हिडिओ जो आहे तो बनवला होता. बघा, ज्या विद्यार्थ्यांना आपला कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी कोर्स सुद्धा जॉईन करू शकता. पोलीस भरती 2024 साठी आपल्याकडे एक विशेष बॅच आहे आणि त्याची जर या बॅचचे वैशिष्ट्ये आपण बघितली तर कालावधी आपला या बॅचचा आहे 6 महिने इतका. ठीक आहे, 6 महिने या बॅचचा कालावधी असणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजेच काय तर अनलिमिटेड तुम्हाला व्ह्यू यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता. परिपूर्ण रेकॉर्डेड बॅच आहे, त्याचप्रमाणे हस्तलिखित नोट्स मिळतील आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महत्त्वाची ही बॅच आहे. जर तुम्ही तयारी करताय आणि सिरियस असाल तर त्या ठिकाणी ही बॅच जॉईन करू शकता. नक्कीच तुम्हाला या बॅचचा फायदा होणार आहे. अभ्यास मित्र नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही बॅच भेटून जाईल. जर अधिक अपडेट किंवा अधिक माहिती हवी असेल बॅचबद्दल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिला आहे, त्यावर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता आणि जी काही इन्फॉर्मेशन आहे ती विचारू शकता. ठीक आहे, 6 महिने कालावधी आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहेत. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं एक लेक्चर तुम्ही किती वेळा पाहू शकता, तसेच नोट्स आहेत आणि टेस्ट सिरीज सुद्धा, म्हणजे सगळ्या बाबी ज्या आहेत ते एकाच बॅचमध्ये मिळत आहेत, म्हणून थोडीशी फीस जी आहे त्या ठिकाणी जास्त आहे. येत्या काही दिवसामध्ये आपली एक लाईव्ह बॅच सुद्धा त्या ठिकाणी अभ्यासायला तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर थांबूयात. असे जे काही नवीन नवीन अपडेट असतील ते तुमच्या समोर येतील. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, थांबूयात. Thank you so much.